हाय, नमस्कार सगळ्यांना. खुश झालं, खुश झालं, खुश झालं. बाळ हाय.
झोप झाली होय? झोपी झाली.
आताच उठली. घ्या.
घ्या घ्या लगेच. घ्या.
घ्या आप्पा तिला.
घ्या चला.
घ्या म्हणते आजी.
बाजरी वाळाय घालायची होती
आपली वय.
घ्या.
पायलीक्षी दळणार, संध्याकाळी दळाय.
घ्या.
आता ऊन गेलं.
घालू की मग. मग मला जाताना सांगाय काय झालं? मला माहित नाही गहू दळलंय आणि बाजरीचं पण दळलं नाही मला माहित.
तेवढा मोठा पेरू कुठं खाल्ला?
हे पाखराने खाल्ला.
पाणी वाय तिकडे लाव मला, शेवाळच येतं सगळं ते टाकी.
कुठलं?
ह्या पुढं.
पण ती घर आई चहा प्यायचंय का?
आव.
चहा.
बप्पे चहा देते का?
बर्फीचं लाडका आजोबा चहा करते ते आप्पा. थांबा.
बप्पे चहा देते का?
आप्पा बिघडवून ठेवचाल सगळं.
बप्पे.
आप्पा करते ते चहा.
बप्पे मला.
दमच नाही बाई 2 मिनिटं सुद्धा.
अरे जायचंय, मोटर चालू आहे तिथं, पाणी निघलं असतं तर मोटर जळेल.
डुबा, डुबा, डुबा. आय, डुबा, डुबा.
साखर टाकली. मी काय म्हणलं, एक तर दोघ जण रानात गेलती, आताच आल्या ते आले आल्या ते म्हणल्यावर म्हणलं एक छान व्हिडिओ काढावा, तवर सुद्धा दम नाही, तवर दुसरीकडे पाणी काढायला जायचे. बघा किती काम, किती काम, काम करून करून आपा आमचं पार खंगून गेलं, दमून गेलं.
बप्पे, हात पाय दाब.
मी तर काय लय
बप्पे, माझ पाय दाब. अगं बप्पे, माझ पाय दाब. अगं बप्पे.
आता कुठं जायचं या इथं का तिकडं नंबरात?
तिकडं सूर्यवरच मोटर चालू आहे.
हा हा.
वा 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 वा. पुढे आजी आजी एक गप्पे.
<laughs>
चल, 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 चल.
तिला चेंगारली म्हणून तशी करते.
मारती वय आजी तुला.
काय केलं आजीने?
आजी मार.
हाणलं का? तो हात हात दाबलं तो का असं करते हात दाबलं होय.
कसं दाबलं ना? गोल मारती आजी, गोल मारती.
बप्पे, चल. बप्पे चल, नाही पाय दुखते ते.
पाय दाब की मग आजीचं. आजी नाही मग तशी करून हं? आपाकड थांबा, आपले आपाकड थांब. तशीच करते आजी लय हाय. तू आपाकड थांबा हा.
आजी हानती तुला.
आजी हानती.
मारती आजी.
तर असू द्या.
मारती.
चला तर ह्या गोष्टी ठेवती. चहा आपाने काय साखर बुकणी टाकून ठुली या. दूध पाणी होतायचं आणि छान अशी उकळवायची.
बप्पे चल.
हो का? तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून छान असा.
चल चल.